ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे का, मला कायमच haemoglobin माझ्या शरीरात कमी असतं. मग आता haemoglobin कमी असल्यानंतर सगळ्यात जास्त खाण्यासाठी डॉक्टर सजेस्ट करत असलेल्या गोष्टींमध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट बीटरूट. म्हणजे बीटमध्ये फार प्रमाणात haemoglobin कव्हरअप होतं असं म्हणतात, पण you know मला ते कच्चं बीट खायला अजिबात आवडत नाही. अगदी लहानपणापासून माझी आई ट्राय करते मला द्यायचं कच्चं बीट, पण मी डब्यावर सुद्धा ते कधीच खात नाही, परत आणते. आणि मग त्याला ऑप्शनल काय असेल म्हणून ती काय करायची की मला लहानपणीपासून beetrootचे पराठे बनवून डब्यावर द्यायची. बघा हात पण असा लाल लाल झाला आहे. आणि तुम्हाला अजून एक गंमत सांगते किसलेल्या बीटपैकी. हे ना ओठाला लावलं ना की अगदी लिपस्टिक लावतात ना त्यापेक्षाही सुंदर कलर तुमच्या ओठांना येतो. ही रेमेडी जर तुम्ही ट्राय करत राहिले तर I think तुमचे तुमच्या ओठांची डेड स्किन वगैरे पण हील होत असेल. I don't know, but मला असं वाटतं. दिसतं म्हणजे मी लिपस्टिक लावलेलं नव्हतं, पण आत्ता मी हे बीटरूट लावल्यानंतर माझे ओठ लाल दिसत आहे, राईट? सो हा आहे natural glow, you can see. इतके ओठ छान लाल लाल दिसतात. पण एवढंच असतं की यार हा टेम्पररी असतो. काही रेमेडीज मी अशा पण बघितल्या होत्या, रेमेडीज म्हणण्यापेक्षा ट्रिक, की या beetrootचा रस काढून ते काहीतरी वगैरे त्यात टाकतात आणि नॅचरल म्हणे काय लिपस्टिक तयार करतात. आता तेवढी हुशार मी नाही आहे, मला फक्त एवढंच माहिती होतं म्हणून मी नॅचरल लिपस्टिक डिरेक्ट डिरेक्ट लावून ट्राय केलं. चला तर आता पराठे राहिले आहेत आपले, पराठे ट्राय कराय. पराठे मला पटापट हे सगळं किसून तयार करावे लागतं, त्यातही अर्धा एक तास जाईलच माझा. आणि हे सगळं केल्यानंतर मला किचनसुद्धा आवरायची. सो ठीक आहे, आपण बोलू नंतर. आता मी पहिलं हे किसून घेते आणि मग तुम्हाला छोटासा एक व्हिडिओ दाखवेल की कसं beetrootचे पराठे बनवतात. पण मला असं वाटतं की beetrootचे पराठे हा खरंच हेल्दी एक उपाय आहे तुमचं haemoglobin भरून काढायचं. आता तुम्हाला beetrootचे पराठे लाटून बनवायचे आहेत की थालीपीठ बनवायचे आहे तुमचं तुम्ही बघा, पण beetrootचे पराठे नक्कीच आठवड्यातून एकदा तरी खायला पाहिजे. माझी आई मला खाऊ घालते माझं haemoglobin वाढवण्यासाठी. तुम्ही पण तुमच्या आईला सजेस्ट करा जर त्यांना माहिती नसेल तर. I I hope सगळ्यांनाच माहिती असेल हे, पण कंटाळा, आपण जे यंग पिढी असतो ना ही कंटाळा करतो खायला, पण आपली आई आपल्याला जबरदस्तीने खाऊ घालते कारण ती आई असते, तिला आपली काळजी असते.
सो मी असं सांगेल की जर तुम्ही बाहेरगावी राहत असाल आणि तुमच्यात हिमोग्लोबिनची कमी असेल तर तुम्ही कच्चंच खा. थोडं वियर्ड वाटतं खायला, पण खाऊन घ्या. आणि जर तुम्ही तुमचं तुमच्या हाताने बनवत असाल तर फारच छान, याचे पराठेच बनवून खाऊन घ्या. पुऱ्यासुद्धा याच्या उत्तम लागतात, पण पुऱ्या ऑइली होतील म्हणून पराठे किंवा थालीपीठ बनवून खाऊन घ्या.